पैशाचा विषय, शिवसेनेकडून अजितदादा टार्गेट, भुजबळांनी हसत हसत घेरलं आणि सावरलं. निवडणूक काळात मतांसाठी सुरू केलेल्या योजनांच्या राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार अधिक झाल्याने इतर खात्यांचा निधी वळता करण्याची दुर्दैवी वेळ राज्य सरकारवर आलेली आहे. वंचित पीडितांसाठी असलेले सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचे खात्यातून निधी वळता करण्याचा पर्याय अर्थ खात्याने अवलंबलेला आहे. यावर शिवसेनेचे नेते सामाजिक न्याय खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त करत सामाजिक न्याय खात्याची गरज नसेल तर खाते बंद केले तरी चालेल असे सांगत ajitpawar यांना घेरले. अर्थ खात्याचा मनमानी कारभार चालल्याच्या शिरसाट यांच्या आरोपावर छगन भुजबळ यांना विचारलं असता त्यांनी हसत हसत राज्याची आर्थिक परिस्थिती सांगत अजितदादांना अप्रत्यक्ष लक्ष्य केलं आणि सावरलं. लोकसभा निवडणूक निकालानंतर भेदरलेल्या महायुती सरकारने लोकांचे मन आणि मत जिंकण्यासाठी खास योजना जाहीर केल्या. तसेच जाती आणि प्रवर्गनिहाय महामंडळे सुरू करून सर्वच घटकाला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच योजनांचा आर्थिक भार तिजोरीवर मोठ्या प्रमाणात पडला. त्यामुळे निवडणूक काळात दिलेली आश्वासने पूर्ण करणे पण दूरच, पण निवडणूक पूर्ण योजना सुरू ठेवणं सुद्धा कठीण जात आहे. यावर जालीम उपाय म्हणून राज्य सरकारने आदिवासी आणि सामाजिक न्याय खात्याचा निधी वळवण्याचे ठरवलेलं आहे आणि विशेष म्हणजे संबंधित विभागाच्या मंत्र्यांना याची पुसटशी सुद्धा कल्पना नाही. शिरसाट यांनी संताप व्यक्त केल्यानंतर राष्ट्रवादीमधील नाराज नेते छगन भुजबळ यांना याविषयी विचारलं गेलं, त्यावर त्यांनी हसत हसत राज्याची आर्थिक परिस्थिती विशद केली आहे.
मला असं कळत आहे, जे वर्तमानपत्रातून सुद्धा आलं, की अलीकडच्या काही काळामध्ये काही राजकीय नेत्यांनी जे काही भाष्य केलं किंवा निर्णय घेतले त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे त्या प्रशासकांचं की मी जे टार्गेट आहे ते पूर्ण करूच शकत नाही. पूर्णपणे व्याज माफ करा, थांबा, 3 महिने थांबा, वसुली करू नका. मग मी काय करू शकतो? मी जर ठराविक ती रक्कम जमा करू शकलो नाही तर ती बँक, रिझर्व्ह बँक ताब्यात घेणार. नुकसान कोणाचं होणार आहे? नाशिकच्या आणि जिल्ह्याच्या लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार. काही थोड्या गोष्टी ज्या आहेत आपण फायद्याच्या पाहतो आहोत त्याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान होणार. तर काही लोक शेतकऱ्यांना काय सांगतात, काय सांगतात, नाहीपेक्षा 800-900 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाने बँकेला दिले पाहिजे, तर ही बँक वाचणार. बँक वाचणार कशी काय?
आणि मग त्यासाठी जे आहे त्यांना असं वाटलं की मी जर अशा रीतीने जर वेगवेगळ्या ज्या गोष्टी जर घडत असतील, वसुलीच्या आड येत असतील, तर वसुली होणार नाही आणि मग तो ठपका माझ्यावर येईल की मी काही करू शकलो नाही आणि बँक रिझर्व्ह बँकेने खारिज केली. मला असं वाटतं की त्या उद्वेगापोटी त्याने राजीनामा दिलेला असेल.
संजय राऊतांनी शरद पवारांवर थेट असा आरोप केलाय की पहिले पवारांनी अमित शहा यांचा राजीनामा मागायला पाहिजे होता, जे विरोधी पक्षामध्ये आहेत. पहलगामचा हल्ला झाला, आता सगळेजण सरकारला समर्थन करत आहेत, परंतु पहिले राजीनामा मागा आणि मग नंतर समर्थन करा, असं पवारांचं नाव घेऊन थेट बोलले संजय राऊत.
पवार साहेबांचं आयुष्य गेले राजकारणात, संरक्षण मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. देशापुढे प्रश्न काय आहेत त्यांना चांगली त्याची कल्पना आहे.
हो.
कुणाचा राजीनामा कधी मागायचा, शासनाच्या पाठीमागे उभं राहणं याचा अर्थ सैन्याच्या पाठीमागे उभं राहणं असा आहे. जे आमचे जे आहेत पायदळ आहे, नौदल आहे, हवाई दल आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं असा त्याचा अर्थ आहे. मग त्या अर्थानं जे आहे पवार साहेबांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे की आपण जे कराल त्या बदला घेण्यासाठी म्हणा किंवा ते जे तिथे पहलगामचं जे काही आमच्यावर काही आघात झालेला आहे त्याच्या बदल्यात जे पावलं तुम्ही उचलणार आम्ही पाठीमागे, म्हणजे त्या सैन्याच्या पाठीमागे, त्या ते जे काय कृती करते पाठीमागे आम्ही खंबीरपणे द्यावं.
Bureau report, SBN Marathi, Nashik.